नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ₹1500 हप्ता मिळण्यासाठी सध्या सगळीकडे e-KYC करण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही पात्र महिलांनी e-KYC पूर्ण केली आहे, परंतु साईड प्रॉब्लेममुळे, वेबसाईटवरील तांत्रिक अडचणींमुळे अनेक महिलांची केवायसी अजून बाकी आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न, ज्या महिलांनी e-KYC केली आहे त्यांनाही काही कारणांमुळे हप्ता मिळणार नाही. या कोणत्या महिला आहेत आणि त्यांना मासिक हप्ता न मिळण्याची कारणे काय असू शकतात, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या Digitalknowlge यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन सूचना आणि अपडेट्स तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. e-KYC आणि माहितीची पूर्तता. e-KYC करताना लाभार्थी महिलांनी स्वतःचे आधार कार्ड, तसेच विवाहित असल्यास पतीचे आधार कार्ड आणि अविवाहित असल्यास वडिलांचे आधार कार्ड वापरून माहिती दिली आहे. अर्जदाराच्या आधार कार्डशी लिंक असलेले bank passbook, PAN card, ration card आणि लिंक केलेला मोबाईल नंबर यासारखी सर्व माहिती आधार कार्डाद्वारे पोर्टलला त्वरित उपलब्ध होते. त्याचप्रमाणे पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड दिल्यानंतर त्यांच्या आधार कार्डशी लिंक असलेली PAN card, bank passbook, ration कार्डची संपूर्ण माहिती देखील वेबसाईट पोर्टलवर उपलब्ध होते. यामुळे खालील पात्रता अटींची पूर्तता न झाल्यास तुम्हाला ₹1500 चा मासिक हप्ता मिळणार नाही. हप्ता न मिळण्याची आणखी काही महत्त्वाची कारणे खालीलप्रमाणे आहेत, ती आपण टप्प्याटप्प्याने बघूया. मासिक हप्ता न मिळण्याची प्रमुख कारणे. अटींची पूर्तता न झाल्यास लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी नसणे. 2. कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, तसेच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यांनाच योजनेचा लाभ मिळेल. कुटुंबातील इतर महिलांना याचा लाभ मिळणार नाही. 3. अर्जदार महिलेचे किमान वय 21 वर्षे पूर्ण आणि कमाल वय 65 वर्षे पूर्ण झालेले नसणे. 4. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते नसणे. 5. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रु. 2.50 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे. 6. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता, इन्कम टॅक्स पेयर आहे. 7. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन पेन्शन घेत आहेत. 8. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रु. 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. 9. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत. 10. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. जर तुम्ही यापैकी कोणत्याही अटीत बसत असाल तर तुम्हाला ₹1500 चा हप्ता सध्या मिळणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Digitalknowlge चॅनलला सबस्क्राईब करा.